फायनान्स कंपनीकडून तुषार गायकवाड यांनी दुचाकीसाठी कर्ज घेतले होते कर्जदार तुषार गायकवाड यांनी दुचाकीचे हप्ते थकीत ठेवले होते त्यामुळे तुषार हा फायनान्स कंपनीच्या ब्लॅक लिस्टमध्ये सामील झाला होता थकीत कर्जाची वसुली करण्याकरिता फायनान्स कंपनीकडून कर्मचारी नेमण्यात आले होते दरम्यान तुषार यांनी कर्जाने घेतलेल्या दुचाकीवरून लखन जाधव याला घेऊन फिरत होता ते दोघे विजापूर नाका परिसरातून जात असताना फायनान्सचे कर्मचारी अविनाश मदनावाले राजेश मदनावाले विशाल जाधव आणि एक अनोळखी व्यक्ती यांनी त्यांना रोखले वाहन ताब्यात घेणे यातून वादावादी होत प्रकार हाणामारीपर्यंत पोहोचला फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी लखन जाधव आणि तुषार गायकवाड यांना बेदम मारहाण केली या मारहाणीत तुषार गायकवाड किरकोळ जखमी झाला तर लखन जाधव हा गंभीररित्या जखमी झाला मी लखन जाधव याला सोलापूर शासकीय रुग्णालयात तेवीस सप्टेंबरला सकाळी दाखल करण्यात आलं गुरुवारी सव्वीस तारखेला उपचारादरम्यान लखन जाधव याचा मृत्यू झाला लखन जाधव याचा मृत्यू झाल्याचे कळताच त्याची मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एकच गर्दी केली होती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गर्दी पाहता पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे पुढील तपास पोलिसांनी सुरु केला आहे